तर माझ्या लाडक्या मैत्रिणींसाठी मी घेऊन आली आहे पार्टीवेअर साडी, तेही हाफ रेटमध्ये. ही साडी तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर तुम्हाला भेटणार आहे पाच हजार मध्ये आणि शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये भेटणार आहे फक्त पंचवीसशे रुपयाला. खरंच ऐकलात, आपल्याकडे भेटणार आहे पंचवीसशे म्हणजे डायरेक्ट मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला सुंदर अशी डायमंड वर्क साडी बघायला भेटणार आहे, जी तुम्ही पार्टीवेअरमध्ये या कोणत्याही फंक्शनमध्ये आरामात वेअर करू शकता. यामध्ये भेटणार आहे full lace border, start to end पूर्ण साडीमध्ये भेटणार आहे सुंदर अशी डायमंड वर्क. तुम्ही पूर्ण साडी बघून घ्या, कलर कॉम्बिनेशन बघून घ्या आणि तुम्हाला भेटणार आहे खाली पूर्ण भेटणार आहे स्टार्ट टू एंड पूर्ण बॉर्डर आणि येऊन जाणार आहे तुम्हाला हा सुंदर असा हा ब्लाऊज, त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे डिझाईन सुद्धा आणि याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे सुंदर सुंदर कलर. ते म्हणजे कसे, हे बघा, यामध्ये भेटणार आहे हा पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा तिसरा कलर आणि त्याच्यामध्येच भेटणार आहे हा चौथा कलर. असे टोटल तुम्हाला बघायला भेटणार आहे चार कलर, अप्रतिम अशा डिझाईन आणि डायमंड वर्क मध्ये आणि प्राइस मात्र असणार आहे दोन हजार पाचशे, तेही फक्त कमी रेटमध्ये. आणि लवकरात लवकर या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये, कारण की सुंदर अशा लग्नाच्या सीझनसाठी आम्ही भरपूर अशा नवीन साड्या घेऊन आलेलो आहोत. तर शॉपिंग करायची असेल लग्नाची तर फक्त एका शॉपमध्ये, ते म्हणजे कुठे, फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.